मुख्य काय आहे की भारतीय कम्युनिस्ट जे आहेत ते रशिया किंवा चीन यांच्याकडे बघून काम करणारे लोक आहेत. दुर्दैवाची गोष्ट अशी की भारतीय कम्युनिस्टांनी भारताचा कम्युनिझम कधीच विकसित केला नाही. म्हणजे जसं चीनमध्ये माओनी त्या चीनचा वेगळा कम्युनिझम विकसित केला, त्यांनी रशिया किंवा इतर कम्युनिझमवरती तो अवलंबून राहिला नाही, तर त्याच्या देशाला आवश्यक असा कम्युनिझम त्यांनी निर्माण केला. तो योग्य होता की नाही हा एक वेगळा भाग झाला, पण त्यांनी एक वेगळा मार्ग चोखाळला जो त्या चीन त्याच्या देशाशी संबंधित होता. भारतीय लोकांनी, भारतीय कम्युनिस्टांनी मात्र तसं केलं नाही, ते करू शकले नाहीत. ते एकतर रशियाच्या तोंडाकडे बघत बसले किंवा चीनच्या तोंडाकडे बघत बसले. तर आता हा जो नक्षलवाद आहे हा माओवाद असं आपण म्हणू शकतो. म्हणजे त्यांच्यावर चीनच्या कम्युनिझमचा जास्ती प्रभाव होता रशियाच्या कम्युनिझमपेक्षा. आणि त्याच्या त्याच्या नंतर कम्युनिस्टांमध्ये आपण बघ बघतो की सी पी एम आणि सी पी आय असे दोन पक्ष निर्माण झाले, कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया आणि Communist Party of India Marxist. तर त्यातला सी पी एम हा पक्ष जास्ती चीनकडे झुकणारा होता आणि सी पी आय हा पक्ष जास्ती रशियाकडे झुकणारा होता. पण सी पी एम ची कार्यपद्धती आणि विचार हे सुद्धा पुरेसे प्रखर किंवा पुरेसे टोकाचे नाहीत असं ज्यांना वाटलं त्यांनी नक्षलवादाकडे ते ते वळले असं आपण म्हणू शकतो. की सी पी एम हा शब्द हा पक्ष सुद्धा थोडासा प्रस्थापित व्यवस्थेकडे झुकत चालला आहे. ते असावे तितके तितके आक्रमक नाहीत, तितकी आक्रमक भूमिका ते घेत नाहीत अशी ज्यांची तक्रार होती ते लोक नक्षलवादाकडे वळले. आणि त्यांना मुख्यतः थेट प्रश्नाला भिडून हिंसा झाली तरी हरकत नाही की किंबहुना हिंसा व्हायलाच पाहिजे अशा पद्धतीचे ज्यांचे विचार होते ते नक्षलवादाकडे वळले. आणि त्यामुळे कम्युनिस्ट चळवळीमध्ये किंवा कम्युनिस्ट विचारांमध्ये वेगवेगळे गट आणि वेगवेगळे प्रवाह निर्माण झाले असं आपण म्हणू शकतो.